हो दादा पेन घ्याय बाबा कुठे इथं पेन विकत बसतो आपलं विकत बसत इकडे हो दादा पेन घ्या ना खूप चांगले पेन आहेत बघा ना हो कशे आहेत कितीला दादा ऐंशी रुपयाला पूर्ण पाकिट आहे अरे स्टेशनरी मध्ये पण ऐंशीलाच भेटत बरोबर बर सांग सांगितलं जाणार सांग पन्नास ला हो दादा पन्नास ला कस होईल मला पाच हजार रुपये भेटतात फक्त ते असं कसं बोलता तुम्ही ठीक आहे मला जा येतो मी हो दादा पेन घ्या दा ना खूप चांगले पेन आहेत नको बघा तर एकदा नुसतं बघा तर अरे नको चांगले पेन आहेत छान पेन पेनलेला कळतं का बाबा नको म्हणलं ना तुला बघा तर चांगले पेन आहेत अरे बाबा मी तर काही साधे सुद्धा पेन वापरणार वाटलो का दोनशे तीनशे चे पेन वापरतो मी असे रोडवरचे पेन नाही वापरत मी दादा इकडे रे एक मिनिट आता पेन घ्यायचं तुम्हाला पेन घ्या ना चांगले पेन खूप चांगले पेन पेन नाही घ्यायचं मला तुला एक विचारायचंय काय विचारायचं बोला ना भाऊ दिसायला तर तू तु व्यवस्थित दिसतोय कपडे पण चांगले घातलेस मी असली काम कशाला करतो चांगली नोकरी करते भाऊ मी शिकलेलो आहे सिव्हिल इंजिनियर आहे मला सत्तर हजार रुपये पगार आहे काय सत्तर हजार कशाला विकतोय तू हे मी माझ्या वडिलांसाठी करतो आयुष्यभर वडिलांनी मला रस्त्यावर पेनं विकून उच्च शिक्षित केलं इंजिनियर बनवलं आणि एके दिवशी रागामध्ये मी त्यांना म्हणलो तुम्ही आमच्यासाठी केलंयच काय त्यावेळेस आई मला म्हणाली त्यांनी जे केलंय ना ते तू एक दिवस रस्त्यावर करून बघ मग तुला कळेल त्यांनी तुझ्यासाठी काय केलं बरोबर आहे जोपर्यंत आपले वडील काय कष्ट करतात हे जेव्हा आपण एक दिवस स्वतः आजमावून बघत नाही तोपर्यंत आजच्या जनरेशनला आपल्या आई वडिलांच्या कष्टाची किंमत कळत नाही आणि तुला याची जाणीव झाली ती खूप मोठी गोष्ट आहे मला आज कळतय वडिलांनी काय केलं माझ्यासाठी